आश्वी तहसीलचा वाद पेटणार का? स्वतःच्या राजकीय सोयीसाठी तहसील कार्यालय आश्वीला जोडण्याचा घाट लोकविकासचा आरोप. तर मात्र आमदार अमोल खताळ या प्रकरणात ऍक्टिव्ह मोडमध्ये उद्या होणार पत्रकार परिषद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती आश्वीमध्ये होणाऱ्या तहसीलच्या वादावरची. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरासह तालुक्यात चांगलंच रान पेटलेलं दिसत आहे. तहसीलचा वाद हा पेटणार का? त्याकरिता आजची ही बातमी नक्कीच बघा. प्रेक्षकांनो, लोकविकास मंचच्या पदाधिकाऱ्यांनी प्रांत अधिकारी यांना आज संगमनेर तालुक्यातील पठार भागाला साकूर घारगाव स्वतंत्र तहसील कार्यालय निर्माण करण्याची गरज असताना ते तिथे न करता स्वतःच्या राजकीय सोयीसाठी सध्या स्थितीत असलेल्या तहसील कार्यालयागत असलेली गावे आश्वीला जोडण्याचा घाट घातला गेला असा आरोप केला आहे. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी लोकांची गैरसोय केली जाणार आहे, तरी शहरातील तहसील कार्यालय सोयीच्या असणाऱ्या गावांना आश्वी अप्पर तहसीलमध्ये ढकलण्याचा जुलुमी आणि अन्यायकारक निर्णय रद्द करावा ही विनंती निवेदन आज संगमनेर प्रांत अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. निवेदन देतावेळी प्रशांत संभाजी पानसरे, ॲडव्होकेट अतुल पवार, श्रीकांत रहाणे, दत्ता ढगे, रवींद्र पवार, करण कांडेकर, गोपीनाथ घुले आदी उपस्थित होते.
आश्वी येथे अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित केलं गेलं आहे. खरं तर संगमनेर तालुक्याला प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातून पठार भागात असं कार्यालय होण्याची अत्यंत गरज आहे. तर तो सगळा पठार भाग वगळून अगदी शहराचं जे तहसील कार्यालय आहे त्याला खेटून असलेली सगळी गावं आणि ती त्या आश्वीला जोडणार आणि अप्पर तहसील कार्यालय करणार अशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे, तर त्या प्रस्तावित कार्यालयात सरळ सरळ दिसून येतं की यात काही लोकांचे राजकीय हेतू आहेत आणि राजकीय स्वार्थासाठी ते सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय करणार आहेत. त्यांना सामान्य नागरिकांचं काही घेणं देणं पडलेलं नाही आहे. तर त्या विरोधात आज आम्ही प्रांतसाहेबांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना प्रांतसाहेबांच्या मार्फत निवेदन पाठवले आणि आमची स्पष्ट अशी भूमिका आहे की असं कुठलं कार्यालय करायचं असेल तर घारगाव, साकूर या ठिकाणी कुठेतरी पठार भागात ते कार्यालय केलं जावं, जिथं गरज नाहीये फार तातडीने, जिथं तातडीची गरज ती जागा सोडून तुम्ही तिथं बनवताय. त्यामुळं तुमच्या वैयक्तिक राजकीय स्वार्थामध्ये, राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्यासाठी लोकविकास मंचच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिले आणि यावरती जर तातडीने काही कारवाई नाही झाली तर तालुक्यातल्या नागरिकांच्या वतीनं मोठं जन आंदोलन आम्ही या प्रश्नावरती उभं करू आणि सरकारला हा निर्णय नक्की मागे घ्यायला लावू.
तर प्रेक्षकांनो, लोकविकास मंचच्या पदाधिकाऱ्यांची आपण आत्ताच प्रतिक्रिया बघितलेली आहे, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र आमदार अमोल खताळ या प्रकरणात ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत. त्यांच्या एका सहाय्यकाकडून एक मेसेज फॉरवर्ड केला गेला आहे आणि तो मेसेज आहे, संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द गटातील गावे प्रस्तावित होणाऱ्या आश्वी अप्पर तहसील कार्यालयाला जोडली जाणार असल्याचा फेक मेसेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या मेसेजला आमदार अमोल खताळ यांचे सहाय्यकाकडून उत्तर मिळालेलं आहे. ते म्हणताय की तो मेसेज फेक आहे म्हणून. त्या संदर्भात सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ हे उद्या पत्रकार परिषद घेऊन संवाद साधणार असल्याचं सांगते या मेसेजमध्ये सांगितलं गेलंय. त्यामुळे आमदार अमोल खताळांच्या उद्याच्या भूमिकेवर सर्वांचेच लक्ष लागून राहणार आहे. संगमनेरचा तहसीलचा वाद पेटणार की विझणार? न्यूज एन एम पी करिता शौकत पठाण, संगमनेर.